बातमी संभाजीनगरमधून आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध पक्षांच्या उमेदवारांसह कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मतदाना दिवशी झालेल्या राड्यामध्ये तब्बल 5 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यामध्ये मतदानाच्या दिवशी दिवसभर झालेल्या राड्यामध्ये तब्बल 5 ठिकाणी नेत्यांचं कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या पूर्वचे उमेदवार इम्तियाज जलील यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, काल मतदान झालं, परवा दिवशी मतदान झालं आणि या मतदानाच्या दिवशी अनेक ठिकाणी राडे झाल्याचे समजतायत. नेत्यांसह कार्यकर्त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच आम्ही जर बघितलं तर मतदानाच्या दिवशी जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये दिवसभर गदारोळ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम मतदारसंघामध्ये जे आहे ते पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला होता. पश्चिमचे उमेदवार राजू शिंदे यांच्याकडून जे आहे ते पोलिसांना दमदाटी करताना शासकीय कामात जो आहे तो अडथळा करत असल्याचा प्रकरणी जे आहे ते त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. तर गंगापूरमध्ये अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांनी निवडणुकीचा जे आहे ते विनयभंग जे आहे आचारसंहिता भंग केला असल्याचा त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. तर सिल्लोडमध्ये जे आहे ते कार्यकर्त्यांनी बूथ केंद्रावरती जे आहे ते राडा केल्यामुळे त्यामुळे त्या शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी त्या ठिकाणी देखील चौघांवरती जे आहे ते गुन्हा दाखल करण्यात आला. तर इम्तियाज जलील यांनी देखील केंद्रावरती राडा केला असल्याने त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरमधून तब्बल 5 मतदारसंघामधून जर पाहिलं तर 70 पेक्षा अधिक नागरिकांवरती जे आहे ते आता वेगवेगळ्या प्रकरणी जे आहे ते गुन्हे दाखल करण्यात आले. स्वतः पुढाकार जो आहे तो पोलिसांनी घेऊन आता हे गुन्हे दाखल केलेले आहे.
जी
निवडणुकीच्या धामधुमीमध्ये जर पाहिलं गेलं तर मोठा राडा जो आहे तो आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये झाला होता. राजू शिंदे यांनी देखील पोलिसांची बाचाबाची जी आहे शाब्दिक चकमक त्यांची त्या ठिकाणी झाली होती. तर थेट सराटे आंतरवली सारखे पोलिसांचे हाल करू असं राजू शिंदे यांनी म्हणल्याप्रकरणी त्यांच्यावरती आता यापर देखील वाळूज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे आता पुढील तपास जो आहे तो पोलीस करत आहे.
अगदीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.